हाय हॅलो नमस्कार, मी अंजली. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये. आज ना घरातली साफसफाई करायची होती, कारण आता गणपती आणि गौरीचा सण आला आहे. सो मला गावाला जायचं होतं. त्याच्यामुळे गावाला जायच्या आधी जर घराची स्वच्छता वगैरे केली तर आल्यानंतर थोडं तरी फ्रेश वाटतं, नाहीतर जाताना मग असंच सगळं ठेवून गेलं की आल्यानंतर जास्तच लोड होतो. त्याच्यामुळे आज पूर्ण मला स्वच्छता करायची होती आणि बऱ्याचशाच बॅगा वगैरे मी काढून ठेवल्या होत्या, कारण मला गावाला जाताना साड्या त्यातल्या सिलेक्ट करायच्या होत्या. मग त्यातल्या एक दोन साड्या काढून घेतल्या मी आणि बाकीच्या सगळ्या बॅगा वगैरे आता व्यवस्थित ठेवायच्या होत्या मी. त्याच्यानंतर ना नाश्ता बनवायला घेतला. नाश्त्यात आज पोहे बनवायचे होते, कारण आज ह्यांचा टिफिन नव्हता, हे सकाळीच ऑफिसला गेले होते. सो त्याच्यामुळे आज माझा एकटीचाच नाश्ता होता आणि जेवण पण नव्हतं अजून बनवलेलं. पोहे बनवून झाल्यानंतर नाश्ता केला आणि नाश्ता करून झाल्यानंतर आंघोळ केली, कारण नंतर ना मला खूप कामं करायची होती. आणि आज मेन म्हणजे ना ऊन पडलं होतं, म्हणून मी आज ह्यांची कपडे धुवायला घेतली आणि मी कपडे धुतलेत आणि पाऊस आला नाही असं कधी होतच नाही. आणि मग बाहेर टाकलेली कपडे पुन्हा आतमध्ये आणून सुकत टाकली. हे माझं नेहमीच आहे, मी कपडे धुतले ना की नेहमी पाऊस येतो. आधी ऊन पडतं आणि कपडे धुवून झाले ते बाहेर सुकत टाकले की लगेच पाऊस येतो. हे माझं नेहमीच आहे. त्याच्यामुळे ना लगेच मी आणून आतमध्ये फॅनखाली कपडे सुकत टाकली, कारण कपडे परत भिजली होती पूर्ण पावसाने. त्याच्यानंतर ना मला बेडमध्ये काही सामान ठेवायचं होतं, ते काढून घेतलं आणि हे असं मग त्याच्यानंतर बेड ओपन करून ना त्याच्यामध्ये ते सगळं सामान ठेवून घेतलं. आणि ना शक्यतो मला हे बेडमधलं हे उचलायला येत नाही वरचं प्लाय, कारण हे कायम हजबंडच करतात, मला जमत नाही, तरी पण आज मी ट्राय केलं. सगळं व्यवस्थित केल्यानंतर पुन्हा एकदा झाडू मारून घेतला. नंतर ना किचनच्या खाली ना बरंच सामान आहे माझं, काही गॅसची टाकी वगैरे असं खूप, त्याच्या इथं पण खूप पसारा होता आणि ते तिथं धूळही खूप होती. आणि मग गावाला जायचं आहे आणि पुन्हा येईपर्यंत 10 दिवसानंतर ना ते पूर्ण खराब झालं असतं, त्याच्यामुळं ते पण सगळं व्यवस्थित क्लीन केलं. सगळं आवरून झाल्यानंतर ना भांडे घासायला घेतले, कारण आज ना मी पिठाचा डब्बा एक घासायला घेतला होता, कारण पीठ संपलं की मी डब्बा घासून ठेवते आणि बरीच भांडीसुद्धा होती, मग ते सुद्धा आवरून घेतलं, कारण त्याच्यानंतर मला अजून फरशी पण पुसायची होती.
त्याच्यानंतर सगळं स्वच्छ झाल्यानंतर असं काहीसं किचन दिसत होतं आणि मग नंतर मी फरशी पुसायला घेतली. फायनली सगळी कामं झाल्यानंतर असं आरामात बसून थोडंसं पाणी पिलं आणि नंतर मग ना स्वयंपाक करायला घेतला. स्वयंपाक असं काही जास्त नाही, माझ्यापुरती एक बेसनची पोळी बनवायची होती, कारण एकटीच होते खायला आणि भूक लागली होती, पण कंटाळा खूप आला होता बनवायचा. मग बेसनची पोळी बनवली आणि जेवण करून थोडीशी रेस्ट केली. आणि रात्री ना मी खूप थकले होते, अक्षरशः मला रडायला येत होतं आणि स्वयंपाक बनवायची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. मग ह्यांना मी सांगितलं काहीतरी बाहेरूनच आणा. मग ह्यांनी ना माझ्यासाठी चायनीज आणलं होतं, ते खात नाहीत पण माझ्यासाठी आणलं होतं आणि स्वतःसाठी स्वतःच जेवण बनवून खाल्लं आणि माझ्यासाठी चायनीज आणलं होतं. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो इथेच हा ब्लॉग एंड करते. बाय.